नमस्कार मंडळी, जगात भारी कोकण सफारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण chiplun येगावमध्ये आहे आणि आपण आता रात्रीचे 7:30 वाजलेत आणि आपल्याला मासे पकडायला जायचे खाली नदीमध्ये. तर आपल्याला आपल्यासोबत शुभम, संकेत, संजय, निलू आणि आपले प्रणय होडे असे आपले मित्रमंडळी आहेत, जे पुण्यावरनं आपण आलेले सगळेजण. आणि एक मासेमारीचा बेत आपण आखलेला आहे. आपल्यासोबत शुभम यांनी गावकरी आहेत आणि हे अजून एक आपले मित्र आलेले आहेत, विशाल भाऊ. यांनी काय आणलेले हे?
पागरू.
हे बघा, बघू शकता तुम्ही, हे पागरू आहे, हे जाळी टाईप आहे खाली असं, याच्याने मासे मिळतात. आणि आपल्याबरोबर अजून आहेत कॅमेरो बिमेरो सगळं घेऊन बसलेलो आपण. तुम्हाला दाखवतो पुढेच, चला भेटूया पण पुढे बघत राहा आपले व्हिडिओ आणि नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा नक्की. धन्यवाद.
पागरू घेतलं शुभम?
आज आपण चाललेलो आहोत मासे पकडायला.
आम्ही पागरू चल ना आम्ही.
नकली काय झाले उघडतं का नाही?
आपला हत्यार घेऊन आलाय. काय रे, काय म्हणतात त्याला?
जिल्हा बाय जिल्हा.
चट्टू तुझा फोटो दाखवतो थांब जरा एक दिन.
ए तुम्ही कुठे जाताय?
पागरू.
इकडे सारखा.
पापा ए पापा कांबेरू असले तर कांबेरू पण आण.
हे हो ठेवा. कपडे तुम्ही गाडीतच ठेवा आणि बदलायला वरती या.
आवाज येतोय रे कसला तरी रानातून. तर मंडळी आपल्याबरोबर हे बघा, हे कांबेरू आहे.
त्याची बॅटरी दे. हा, आणि हे मोठं हे आणि ही बॅटरी आणि बॅटरी.
हे असं पाण्यामध्ये असं गेलं की टावकर मारायचा आणि बॅटरी बिटरी घेऊन चाललोय आपण. हे बघा, गाडी इथं लावलेली आहे. आपण चालत खाली नदीवर चाललोय आणि तिथं आपण मासेमारी करणार आहे. बघू काय मिळतंय का, मिळलं तर तुम्हाला सांगतोच. हा चला, हे चला, हे चला, हे घ्या कॅमेरा, चला घ्या घ्या.
स्वप्नील, चप्पल कशाला आणलीस?
चप्पल आणली मी. आठ जण ह्या काय गावतातून काय दिसणार आहे काय? ए पाय खाली नीट बघा रे, पाय खाली नीट बघा. ए गवत लय वाढलंय रे.
अरे ह्याला गण्या थांब, ह्याला जाऊ दे पुढं, ह्याला जाऊ दे पुढं, जा.
नको नको कशाला.
थांब थांब, इथं जा पुढं, थांब जरा गण्या.
हा चला, हे घ्या घ्या घ्या, चला या.
पुढे बघ, जा ना तू पुढं जा ना.
जातोय.
नको ए, मी कुठं पुढे जाऊ, माझ्याकडे बॅटरी कमी आहे.
अरे इथं नदी आहे, अरे नदी आहे इथं खाली
चल.
कातल आहे.
कातल आहे.
हा का,
अरे नदी आहे, तू जा ना खाली व्हिडिओ.
नदीत उतारलोय मित्रांनो. ए या रे, पाय खाली बघून या.
घुसला बघ, घुसला का?
गँग मजबूत आले आपल्याबरोबर.
सायर आलाय सायर.
चला रे, पाय खाली बघा.
आहे का रे?
वाट आहे काय? मॅनस वाईल्ड पेक्षा खतरनाक अवस्था झाली आपली.
पहिले पाणी बघा, मोठा असेल ते
लय मोठं पाणी रे.
भविष्य पाणी आहे. चला या
या इथून या, इथून या, इथून या.
इकडूनच या, चला रे.
हळू हळू हळू.
मित्रांनो पाणी जरा टॉर्च इकडं पाण्याकडे मार.
इकडं पाणी चालू एवढं खूप मोठे पाणी आहे.
हे बघा, पाणी भरपूर आहे, त्यामुळे इथं आपण पकडणार नाही मासे. पुढे चाललोय, जवळजवळ आपल्या पोटाच्या वरती पाणी आहे.
मग काढून ठेवायचं होतं.
मला काय म्हणायचं,
अयो, माझ्यापासून लांब.
आमचे भावी नवरदेव संजय घाणेकर. चला पुढे.
ह्याच्यात पिशवी आहे बघ, पिशवी तर रशी आहे बघ. तर ह्या चपला गुतव आमच्या आणि घे.
और रशीद चपला
स्वप्न इथे ये, दाखव तुला एक मासा पकडून. मी घेऊ का?
हा व्यवस्थित घ्या.
हा भाऊ सोड, ही बस स्वप्न ये.
हा
इथे मासा आहे.
तर मित्रांनो मासा आहे आणि आता हे वरतून टाकलेलं आहे. आणि हे बघा इथं खाली असा जाळीत अडकला एक मासा, तुम्ही बघू शकता.
टॉर्च आहे ना? हा. हे बघ.
हा बघा,
ए थांब, टॉर्च मार.
पिशवी घे ना दादा.
हा बघा एक मासा पहिला भेटलेला आहे आपल्याला.
ती ग्रीन पिशवी आहे, ग्रीन पिशवी.
ए अमे, पिशवी घे, मासे भेटले.
मित्रांनो असे या प्रकारे मासे पकडले जातात या जाळीद्वारे.
मी देतो ना पाणी टाकशील.
मित्रांनो बघू शकता तो तुम्ही, नदीत उतरलोय, पोटरीपर्यंत पाणी आहे आपल्या.
मला पुढे जाऊ दे, तुम्ही मारतो.
मला बॅटरी दाखव, तू पाठी थांब.
ए पिशवी घेऊन ठेवा रे पाठीमाग.
त्याच्याबरोबर कोण गेले?
शुभम तिकडून गेलाय, आम्ही इकडून चाललोय. शुभम कसा त्याचं रेग्युलर आहे मासे मारायचं, त्यामुळे तो एकटाच तिकडून गेलाय.
अरे मी भिजलोय मी.
गेला वाटतं. हाय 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 बघ
नाही रे, पाण्यावर नाही. कशाला? धर.
गाणे बघू.
तुझ्या तिकडे त्याच्याबरोबर पिशवी त्याला.
हा बघा, ए एक पिशवी दे, तिकडच्या साईडला एक पिशवी दे. तर असे मासे भेटतात, मग नंतर दाखवतो. सुतेरी होती, कुठे गेली?
वरती गेलो.
वाल वाल का सुतेरी
तिकडे दाखव म्हणून.
आणि हल्लं रे.
कुठे आहे?
धर स्वप्न.
थांब पिशवी देतो.
पुढे गेला.
धरे पिशवी आहे,
ए पिशवी दे ना. हा हा हा. थांब थांब, पायाखाली स्वप्न आहे का? ए पिशवी दे.
थांब दर टाक. मित्रांनो हे बघा
लागला? मार ना स्वप्न.
ठीक आहे, दे पिशवी दे माझ्याकडं.
पिशवी दे. हा
तुला किती भेटले? नाही.
3 भेटले.
पिशवी कुठे आहे? माझ्याकडे आहे. काय वा मला ती पिशवी घे.
माल्या
ही सांगा बॅटरी कसं करते रे ही संजयची हाय एवढी. नाही उगा ते हे दिसतंय की. हा कशाला वरत
बॅटरीवर कुठे दिसतोय का बघा.
हा बघ.
कुठे आहे?
नाही बारीक.
कुठे आहे?
ए तुम्ही ठीक आहे.
हा बघ, हा बघ, हा बघ, भेटेल भेटेल.
नाही भेटणार रे ते, वरती वरच्या वरती असतो.
टाइमचं भान पण ठेवा, पटापट पटापट चला. दोन पिशव्या घे की.
बारीक आहे रे खूप.
बारीक आहे, जाऊ दे.
गेला. हवा हवा. लय मोठं पाणी आहे ना.
बरोबर तुझं पाणी.
नाही ए ढोकरू आहे.
हा
छे, तसं नाही खायचं.
नको ना.
नको, असले मासे घेत नाही मित्रांनो आपण. हे बघा ढोकरू म्हणतात याला.
ढोकरूच आहे.
ढोकरूच आहे.
सर्व ढोकरूच आहेत.
इकडे ढोकरूची लाईन आली आहे. आलाय कुठं आहे? पिशवी दे. मोठा आहे का?
कपडे काढतो व्हिडिओ.
हा व्हिडिओ काढतोय ना भाई.
थांब ये पुढं काय मग. ये लवकर.
आलोय की.
काढू.
हा हे बघा मित्रांनो, याला काय म्हणतात रे?
वाम वाम.
वाम भेटले, वाम. एक वाम भेटते शुभमला. तडपडते, फडफडते, गलपाटते आणि मी गलपाटतोय. पाणी ढोपरापर्यंत गेलंय. हा कुठं? अरे चप्पल हे अबा आडवा पडलाय.
कोण आहे?
ते बघ तिथं जर <clears throat> दे पिशवी, दे पिशवी, दे पिशवी दे निलू. नाही मी नाही तिकडे येऊ शकत.
अरे ये ना, अरे काय नाही पाणी
त्याला पकडून घे.
स्वप्न थांब ना इथं मध्ये, काय नाही एवढं ये तू.
एवढं काय नाही.
काय करायचं?
हाय काय?
अरे गेला वाटतं.
हा बघ, हा बघ, पुढे आहे, पुढे आहे. हा बघ, हा बघ, हा बघ.
हा पुढे गेला, पुढे गेला. दिसला का? दिसला? भेटला ना? खातच आहे बघ.
अरे कसं परत गेला वाटतं रे.
नाही रे,
दगडांचं नाही ना,
खातच आहे त्या.
दगड हलव जरा आता.
गेला वाटतं. मसाला लागला.
हलगत पकड.
हाताखाली आता दिसला काय? इथे दोन आहेत. मारा त्याला अंगठ्यान पटकन.
मारू?
हा मार ना, मारायचंच आहे काय आता, जिवंत ठेवून काय करणार आहे?
मार, नाही तर मी माझ्याकडे दे.
हा
मार त्याला अंगठ्यान. स्वप्न किती दोन आहे.
हे बघा मित्रांनो, असे मासे
कुठे दोन?
दिसला का?
आपल्याला भेटलेत.
दिसला
10-15 मासे भेटलेत. चालू आहे अजून काम.
आहे का? पाठी दाखव.
इथे निघ होता ना कुठेतरी, तिथे पाय पाय गेला होता.
इथे इथे दोन तीन आहे.
मासे मार.
स्वप्नान हरवलं नाही.
जाऊ दे, चल
मी आलो.
पुढे बघ.
पुढा
पुढे बघ, पुढे बघ. हा बघ, बाहेर काय, जाऊ दे.
ना
ढोकरू नाही घेत.
हा काय गावणार आहे?
छोटे जाऊ दे, छोटे नको,
नाही गावला.
खूपच छोटा आहे. दगडांच्या
मीडियममध्ये पाहिजे. तर ते बघा तिकडून आलेले आणि माझ्या खिशात मी ठेवलेले आहेत मासे, ते तडमाडतायत.
त्याच्यात उडवतो ना.
आडवी बॅटरी मार. तो बघ, तो बघ, पुढे एक आहे. हा बघ, हा बघ.
आहे का ते दिसलंय का?
नाही.
बरोबर टाकत नाही.
अरे माझ्याकडे असं जमत नाही.
गावला काय?
थोडं दाताने तोड त्याला.
सटकला? हाय हाय थांब.
पाय खाली ठेवलाय.
हे बघ तुमच्या काय इथं?
बुडना डोकं भिजव की.
थांब थांब, स्वप्न
सापडला काय? सापडला?
सापडलं
चल घे. मार आणि गेलं की स्वप्नाला. किती आले? पाऊस तरी झाले का?
पावशेर झाले असतील ते.
नाही.
गेला.
नाही आले अजून? 10-15 झाले की रे.
हां, येतं ना आता मध्ये. हा कातोड आहे ना सर्व.
चला मित्रांनो, आता वरच्या साईडला जाऊ. हे सगळं कातळ भाग असल्यामुळं काय, सगळं गळगळीत असल्यामुळं इथं नाही ते कॅमेरा मारता येणार नाही. मित्रांनो बघा, अशा प्रकारचे मळ्याचे मासे आपल्याला मिळालेले आहेत. असे मस्तपैकी.
अहो
काय रे खेकडा भेटलाय. हा बघ, हे काय मला मासा आहे बघ, टेकूर आहे का?
डोकरो
आधी हिरवं कशात ठेवता? मारू नको, पाण्यात बांधून घेतो.
पाण्यात
पाण्यात.
उघड ना, ते काय बाहेर पडत नाही.
मित्रांनो एक वाटा झालाय, बघू
ते कुठे आहे वाम कुठे आहे?
वाम कुठे गेले.
आहे आहे आहे, ते नंतर काढू आपण बाहेर.
हो आहे रे, मस्त पैकी भेटलेले आहेत 10-12 मासे. चला रे.
तीन भाकऱ्याची सोय.
3 भाकऱ्यांची सोय
चिकन मासे.
भेटेल भेटेल. पागरून पागरू उडव.
एवढा मोठा हे चार बसले असते.
आहे काय?
इकडे काय नाही. शुभम हे तर, हे तर, हे तर काय मारणार शुभम?
हा
रेते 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 दिसला का?
हा बघा, मार तू
थांब शुभम जरा.
हा थांब,
पट्टा शॉट.
ए कोण आहे?
नाही मिळाला.
खरबा,
भेटलं ना. हा
खरबा का चिंगुरी?
भेटला भेटला भेटला, मस्त.
ए वाव, कसला खरबा भेटला यार.
मान त्याला वरती खरबा भेटलाय मित्रांनो.
काम 25.
बघूया नीट दाखवा. हा बघा कसा आहे बघा, मस्त पैकी टाका पिशवीत.
इकडे बघ.
शुभम भाऊच्या कामेरून पद्धतशीर काम केलेलं आहे. तो बघा मित्रांनो, तिथे एक खरबा भेटलाय, म्हणजे त्या बॅटरीच्या इथं तुम्हाला दिसत असेल तर
मला बॅटरी दाखव. एका दाखव. अरे एका इथं टॉर्च दाखव.
हे गेला.
बघा, गेला
ए मोठी मार, मोठी मार, मोठी मार.
तिथेच मुरी मारला होता.
कोणाची?
नाही मोठे मारून पाहिजे, तिथंच मारला नाही.
अरे मोठी गेला गेला गेला. नाही
नाही तिथंच आहे.
गेला तो गेला काहीतरी करतोय. गाण्या काय मिळतोय का?
हे बघ,
तिथंच खेळतोय तो.
थांब शुभम.
आणि हा बघ इथे हाताजवळ. हा अरे हा होता तिथे.
नाही ना?
हे बघ,
पापलेट कुठे आहे?
मोठा फोकस होता बघ.
हा बघ हा बघ हा बघ, आयुष्यपत.
लय मोठं पापलेट आहे रे.
गेलं. हे बघ,
नाही नाही, पाणी जास्त आहे ना, त्यामुळं काय अवघड आहे.
चला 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 पुढे चला.
ए परमाई काय एवढा सुपेरिया पण
हे बघ, हे बघ,
बाहेर आलो बघ गाण्या गाण्या.
शिवून जातोस का घेऊन?
हे बघ, हे बघ,
काय
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ,
हे बघ, हे बघ, हे बघ, टॉर्च दिसता.
शिवून धर.
ते बघ,
हा
शिवून तर वरच्यावर असं गुरपट होत्या धर.
हा, हे बघ,
तू हे धर, ह्याच्यानं धर ना. तांबेरून नको,
एक पागे रुपये
जातोय ते काम करून रे.
तांबेरून नको, तांबेरून नाही घालू ह्याच्यानं गुरपट येईल लगेच.
इथंच होतं.
आहे का?
बघ
नाही रे,
गेला.
हा बाबा. हा
लय मोठा होता. नाही मला बरोबर नाही. बरोबर दाखव मला
हा बघ इकडं पुढे वाटतं.
इकडे इकडे
बारकी बॅटरी बघू रे इकडं.
मित्रांनो ते बघा तिथं कामरोने मासा पकडतात, पकडलाय त्यांनी मासा.
मार.
हा बघ, इकडे गेला. हा, इकडे दाखव.
नाही.
भेटला काय?
मोठावाला गेला रे तिकडे.
तो रानात गेला असेल.
मार मार त्याला.
मारलाय सर.
स्वप्न घे चल.
घरात मोठावाला गेला रे.
टाका ह्याच्यात. मोठावाला गेला, बारकावाला भेटला.
बरं थांब.
दाखव इकडे.
टाक खाली.
पैसे गेला वाटतं.
अरे पाखरू बरोबर टाका ना, तू झालायस.
अरे तो वाळूमध्ये नाही समजत रे.
इथे दोन चार आहेत बघ.
हे बघ, इकडे बघ,
हा टाक टाक टाक, येतो का एकदम. हा घे.
अरे
पांघरू.
गावला की नाही?
आला का एक तरी?
रेतीतून समजत नाही रे.
एक गावला गावला.
एक तरी आला काय?
एक गावला.
एक गावला, एक गेला. चला, गणेश भाऊ फॉर्म मध्ये आहेत.
हा इथंच घे, परत परत घे.
इकडे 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 नाही तिकडे नाही.
तुमचं आहे का? पकडला काय?
अरे काय होतं माहितीये का, हे रेती आहे ना
नाही गेला.
हा बघ दा.
ही.
हा बघ, हातात कुठं पकडू?
पकड ना हातान. पकडला काय?
हे घे घे.
ओके,
अरे धर तू धर.
अरे छोटस हे आहे.
छोटा तर छोटा.
इथे बघ, इथे बघ, मोठा आहे.
चला, थेंबे थेंबे तळसाचे.
अरे
गण्या परत
तिकडे दोघ जण कामरून मारतायत
इकडे स्वप्न इकडे दाखव पाणी.
मोठी मोठी, आणि आम्ही पाबरून इथं पकडतोय.
नाही गण्या ये ये टपकून दे एकदा बघ.
कुठं
थांब जरा. अरे गण्या हा तिथंच होता राव, कसा घालवलास?
रेतीत नाही का होत रे लगेच. असं दगड्या असल्या थोडा थोडा वेळ गावातच नाही.
आपण मार त्याला.
पाबरूची कमाल बघा, मासा असं पकडतात विशालभाई, निलूबाई आणि मल्याचा मासा.
मार केलं. मारलाय तू.
आणि गेलाय इकडे इकडे.
दाखवतो टॉर्च.
हा बघ, हा बघ, हा बघ, पडलाय तो.
अरे आता नाही भेटणार. दाखव इथं.
जाऊ दे, चला चला चला, जाऊ दे.
गण्या तुला अरे मार म्हटली तू काय त्याला तसाच ठेवा.
मेलाय तो, पण तो उलटा जाऊन
<laughs> चल, मारला होता मित्रांनो, पण गेला.
अरे गाडी कुठे
असतं एखाद वेळी नशीब. मित्रांनो, आपण म्हणतो मासे खूप महाग, मासे खूप महाग, मालाचे मासे 400 रुपये, पण त्याची खरी किंमत अशी मासे पकडायला आल्यावर कळतं की ते किती किंमतीचं ते मासे आहेत. खरं तर खूप जीवावर बेतून काम करावं लागत असेल. मच्छीमार मारतात त्यांना, त्या काट्यातून असं जाणं सोपं नव्हं.
पोचलं तू इकडे वर इकडे
तिथं काहीतरी भेटलंय बघा.
मासा का दगड आहे?
तर तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही.
ए स्वप्ने, आता टॉर्च दाखव मध्ये.
दाखवतो ना, नाही भेटत, माझ्या हातातच आहे.
तू पेटतोय का बघ.
कोण आहे?
मस्त भेटलंय वाला.
काय बोलतो?
वाला वाल पकडले मित्रांनो.
गेलाय.
हा मला व्हिडिओ दे.
तिरी तिरी थांब, कर व्हिडिओ.
काय सुतेरी आहे का मित्रांनो? हे बघा सुतेरी पकडले, कशी आहे, केवढी मोठी आहे.
थांब, पिशवी पाटल जास्त करू नको त्याला.
मला कांबीर होती इकडं.
हा थांब, हे कर
अरे मला वाटलं माले आहे रे, म्हणून मी
माल्या
नेमका पास.
आपला मारला.
मित्रांनो मासे पकडून आलोय एक तासभर. बघा
कुठनं
कुठे तू म्हटलंस तू मायाचा?
एवढे भेटलेत मासे.
दाखव.
तू कुठे काटरे असतो
तो काय सुतेरी ती बघ की लांबचे लांब आता भेटली इथं.
थांब, नंतर पाडू. ते बघ ही.
ती कापडात पकडली ती का?
कुठं वरती कर,
हा
हा हे बघ, ही काढ,
वरती कर कुठं.
ही काय साईडला बघ ही ही
हे बाबा हाताने हलवते बघ, कोपऱ्यावर आहे.
अरे मला तो तिथं
माल्याचे मासे, सुतेरी,
बघू बाबा.
नंतर काढू आपण बाहेर.
वाम असे
खडच दाखव, खडच दाखव.
हा बघ, हा बघ.
असे भेटलेत.
नाही काढलेलं.
अर्धा एक किलोचे झालेत ते मासे.
आणि गँग दाखव आपली.
गँग दाखवतो तुम्हाला. आता पहिले आंघोळ करतो इथं, पाण्यातून आलं त्यामुळं जरा आंघोळ करतो. साबण बिबण आपण आणलेला आहे.
युट्यूबला जाणार आहे.
चला आवरा पटकन. आणि आता आपण जेवण बनवायचा बेत आखला आहे, तो सर्व चिकन वगैरे घेऊन वरती आपण ठेवलेलं आहे. थांबा रे मित्रांनो, बघा आपल्याला एवढे मासे भेटलेत.
तिथे कुठं टाकतोय? माती आहे इथंच ना.
असू दे.
असू दे रे, टाक,
काय रे जात पाप्याचा?
हा
मेलेत ते. हे बघा वाम
थांब.
अरे 3-4 पकडला ना कुठं? 3-4.
मस्त भेटलेले मित्रांनो.
कुठल्या?
एकच तास गेलो आपण
ही आता
जिवंत बघ कशी आहे ती.
आणि बघा असे मासे भेटले. हा बघा
हा जिवंत आहे.
अर्धा किलो जास्त आहेत मासे.
डोकरू बघ केवढा मोठा आहे तो.
हा डोकरू आहे मग
ढुकरू नाही खरबा खरबा. तुम्ही किती गाण्या पकडलं?
खरबा. आणि हा बघा मल्याचा मासा कसला भारी आहे,
तुझं जजमेंट गेलं रे लावड्या.
मस्त पैकी भेटलेले आहेत आपल्याला. अर्धा किलो वरती भेटले ते.
अरे पापा सोडशी.
एक साधारणतः अर्धा तास आपण पाण्यामध्ये उतरलो होतो
तो मला
आणि आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत.
टाकू ह्याच्यात परत.
पटापट पटापट चल.
पोरं सगळे भुकलेले आहेत.
ए अंडरपॅन्ट तुझी आहे का?
चला रे
कुठली रे?
पाबरू
नाही,
कॅमरू कामरू मॅन.
माझी गाडीत आहे.
हा नाही रे, माझी चड्डी नाही, माझी चड्डी अंगावर आहे बघ इथं खांद्यावर आहे.
घे.
चला
मेलो चड्ड्या माहित आहे कोणाच्या आहे?
हा कोणी भात सुकवला इथं खाली.
माझ्या आहे ना बरोबर.
चला रे. नमस्कार मंडळी, तर आपण बऱ्यापैकी मासे पकडलेले आहेत. एक तासभरच आपण नदीमध्ये उतरलो होतो आणि आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे एक अर्धा किलोच्या वरती आपल्याला मासे भेटलेले आहेत. आपल्याबरोबर शुभम भाऊ होते. शुभम भावांना दाखवा, यांनी आपल्याला कामेरूच्या जे कामेरू मारायची टेक्निक असते ती यांच्याकडून शिकवावी, माणसाने शिकावी. आणि आपल्याबरोबर शुभम भाऊ होते, आपले हे विशाल भाऊ होते,
मासे टाकले. मासे बघ किती टाकले.
पागरू.
विशाल उर्फ गणेश भाऊ, ते पागरू घेऊन जे आपल्याला कला दाखवत होते. तू कुठं नीलू शेठ हे बॅटरी दाखवायला उत्तम कामगिरी करत होते नीलू शेठ. आणि अशा प्रकारे आपण अर्धा किलोच्या वरती मासे पकडलेले आहेत. एक तासाभरामध्ये चांगले मासे पकडून झाले आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे. वरती आपण चिकन वगैरे सगळं फ्राय करून ठेवले, ते आपण थोड्या वेळात खाणार आहे. 12च्या नंतर ना सोमवार चालू होतो.
स्पॉन्सर, पार्टीचे स्पॉन्सर,
<laughs> पार्टीचे स्पॉन्सर आहेत आमचे संजय घाणेकर, भावी नवरदेव.
तसेच भावी नवरदेव.
त्यांच्या पुण्यानिमित्त का आपला चहा पाणी निमित्त आम्ही गावी आलो होतो आणि हा कार्यक्रम योजला आम्ही आणि तो सक्सेसफुल पार झालेला आहे.
ए चहा पाणी निमित्ताने चल.
अशा प्रकारे ही व्हिडिओ इथंच थांबवतो आणि आपल्या ग्रुपला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, पुढे पाठवा.
नाही.
धन्यवाद. चला रे,
सबस्क्राईब करा हो, सरप्राईज नाही करा.
सरप्राईज करा.
आई जाऊन टाक.